खाणं असो किंवा जेवणाचं असो, सगळी त्यांची काळजी घेतली जाते व्यवस्थित. हो.
धन्यवाद. खरं तर तुमच्यासारख्या सुशिक्षित पालकांचा असा अभिप्राय आमच्याबद्दल येणं हे आमच्यासाठी खूप मोठी कौतुकाची आणि उत्साह वाढवणारी गोष्ट आहे. मी सन्मान्य प्राचार्य नूर सर यांना विनंती करतो, आपण कृपया मंचाकडे आगमस्थ व्हावं. आता दरम्यान जे विद्यार्थी ऑलरेडी परीक्षेसाठी गेलेले आहेत त्यांची देखील परीक्षा संपून ते पुन्हा एकदा खाली येतील. या बाजूला जे उन्हात बसलेले पालक असतील त्यांना विनंती, पुढे खुर्च्या रिकाम्या आहेत, आपण इकडे येऊन स्थानापन्न व्हा. सर्व पालकांनी कृपया इकडे यायचं.
मी सर्व पालकांना विनंती करतो की माननीय प्राचार्य सर यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करण्यात यावे.
आज आपण सर्वजण विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 4 वर्षापासून आम्ही दरवर्षी गौतम पब्लिक स्कूलमध्ये जे विविध नवीन प्रवेश देतो त्या प्रवेशाचा हा दिवस निश्चित केलेला आहे आदरणीय प्राचार्य सरांनी. आणि त्याच्या मागे एक महत्त्वाचं कारण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे किती ज्ञानी होते हे आपणा सर्वांना माहिती आहे. ज्या संविधानाचं आज संपूर्ण जगभर कौतुक होतं आणि ज्या संविधानाला फॉलो केलं जातं आणि आज जगातील अनेक राष्ट्र असे आहेत की जे या संविधानावर त्यांचे संविधान बनवतात किंवा त्यांचे कायदे कानून बनवतात, अशा संविधानाचे जनक आणि शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते ज्ञानी तर होते. आणि एवढंच नाही तर त्यांनी या देशासाठी दिलेलं योगदान हे सर्वश्रुत आहे आणि म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा प्रवेश उत्सव आपण साजरा करत आहोत. आणि हा दुग्ध शर्करा योग म्हणायला हवा, कारण जर तुमच्या पाल्याचा प्रवेश या ठिकाणी जर झाला आणि तो पुढे भविष्यामध्ये निश्चितच एक मोठा नागरिक, यशस्वी नागरिक बनणार आहे, तर त्या दिवशी त्याला निश्चित लक्षात येईल की मी ज्या दिवशी आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहून गेले. संविधान समितीचे ते अध्यक्ष होते आणि म्हणूनच संविधान लिहिताना त्यांनी ज्या यातना सहन केल्या त्या यातनांचा परिपाक म्हणून आज आपण संपूर्ण जगभरामध्ये आपला एक वेगळं अस्तित्व भारताचं निर्माण करू शकलेलं आहे. आणि म्हणून अशा या महामानवास 1990 मध्ये भारतरत्न हा पुरस्कार देऊन सन्मानित देखील केलेला आहे. आणि म्हणून आज कल्पना द्यायची की आपण ज्या प्रांगणामध्ये आला या प्रांगणामध्ये हे संपूर्ण जे गार्डन तुम्हाला दिसतंय हे एका वर्षाचे फलश्रुती आहे. मागच्या वर्षी या माईस गार्डनची सुरुवात केली आदरणीय प्राचार्य सरांनी आमच्या काही शिक्षकांच्या मदतीने, आमचे स्काउट इन्चार्ज, त्यानंतर आमचे NCC in-charge आणि त्यांना सहकार्य करणारे आमचे सर्व कर्मचारी वृंद, या सर्वांच्या उपस्थितीने त्यांच्या सहकार्याने या माईस गार्डनची निर्मिती सुरू केली.
आणि सांगायला अत्यंत असा आनंद होतो की एका वर्षभरामध्ये हा माईस गार्डन मधून आतापर्यंत कितीतरी फुलं, जितकी मुलं या शाळेतून तितकी फुलं सुद्धा या शाळेतून आम्ही बाहेर काढलेली आणि प्रत्येक बालकाचा सन्मान दरवेळेस या फुलांनी होतो. आमच्याकडे बाहेरून कुठलंही फुल आणलं जात नाही, कुठलाही गुच्छ आणला जात नाही, सगळे इथून आम्ही तयार करतो आणि इथेच ते वापरले जातात. खरं तर माईस गार्डन ही जी संकल्पना आहे ती आमच्या प्राचार्य सरांनी आणि आमच्या आदरणीय सौ चैतालीताई यांनी मांडली आणि ती प्रत्यक्षात उतरवताना घेतलेली मेहनत ही एक वर्षभरामध्ये हा संपूर्ण परिसर फक्त इंटरनल नाही तर बाहेर सुद्धा तुम्हाला दिसेल की बाहेरचा परिसर सुद्धा एवढ्या उन्हाळ्यामध्ये एवढ्या रखरखीत 40-42 डिग्री तापमानामध्ये सुद्धा आज इतकं प्लेझंट वातावरण फक्त आणि फक्त माईस गार्डन मध्ये आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो सर, आज दुग्ध शर्करा योग आहे, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीच आहे, पण आज जागतिक गार्डनिंग दिवस सुद्धा आहे, वर्ल्ड गार्डनिंग डे आहे. आणि म्हणून आम्ही जे गार्डन या ठिकाणी आदरणीय प्राचार्य सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि या सर्व शिक्षक वृंदाच्या परिश्रमाने तयार केलं, त्या निमित्ताने सुद्धा मी प्राचार्य सरांनाही या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हा सर्वांना वर्ल्ड गार्डनिंग डेच्या निमित्ताने देखील शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करत आहोत आणि या जयंतीच्या निमित्तानं आदरणीय प्राचार्य सरांना विनंती करतो, कृपया आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावं. आणि आपल्यापैकी खरं तर महामानव ही उपाधी एकमेव असा हा व्यक्ती जगतो. महामानव याचा अर्थ होतो की ज्या मानवाने फक्त एका विशिष्ट धर्मासाठी, विशिष्ट जाती समुदायासाठी किंवा विशिष्ट वर्गासाठी कार्य न करता या संपूर्ण विश्वाच्या प्रगतीसाठी, या विश्वाच्या कल्याणासाठी ज्यांनी आपलं जीवन अर्पण केलं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची आज 134वी आपण जयंती साजरी करत आहोत. आणि त्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना अभिवादन करताना त्यांच्या स्मृतीस आपण चिरंतन आपल्या आचरणामध्ये आपण स्थान देऊया. आणि त्या निमित्तानं आज तुमचा पाल्य या विद्यालयामध्ये प्रविष्ट होईल आणि तो प्रविष्ट होत असताना अपेक्षा करूया, ईश्वरचरणी प्रार्थना करूया की तो सुद्धा महामानवासारखा, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखाच गुणवान ज्ञानी बनावा आणि तो निश्चित बनेल. किंबहुना तुमच्या प्रत्येकाच्या इच्छा आणि अपेक्षा पूर्ण करणारा तुमचा खात्री आहे. धन्यवाद. आणि आज या निमित्तानं आपण या कार्यक्रमाच्या निमित्त या पुढे.
देणार तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं हे देखणं स्वप्न साकार झाले, अशा राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य संकल्पक मासाहेब जिजाऊ आणि ज्या महापुरुषाने स्वराज्याचं हे देखणं स्वप्न साक्षात साकार केलं असे क्षत्रिय कुलावतंस कुळवाडी भूषण सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महापुरुषांना प्रथम माझा मानाचा मुजरा.
तुमचे कपडे फाटके असले तरी चालेल, पण तुमचे विचार फाटके असू नयेत असे सांगणारे संत गाडगे महाराज. स्त्री शिक्षण, समता व स्वातंत्र्य यासाठी आयुष्यभर झटणारे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. प्रेत लेकरांची उचलून खांद्यावरती कशी राहिली ती माय, प्रेत लेकरांची उचलून खांद्यावरती कशी राहिली ती माय, साऱ्या जगाचे पोषण करणाऱ्या त्या भीम दुधावरची ती साय, साऱ्या जगाचे पोषण करणाऱ्या त्या भीम दुधावरची ती साय. कारुण्याचा झरा दीन दुबळ्यांची आई, कारुण्याचा झरा दीन दुबळ्यांची आई माता रमाई. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे तसेच अहिल्याबाई होळकर यांनाही मी या ठिकाणी वंदन करतो. संस्थेचे संस्थापक कर्मवीर शंकरराव काळे साहेब यांनाही मी या ठिकाणी अभिवादन करतो. सन्माननीय मंचावर उपस्थित शाळेचे सन्माननीय प्राचार्य श्री नूर शेख, पर्यवेक्षक शेलार मॅडम, पर्यवेक्षक Rajendra Adhav, discipline incharge Patre sir, कला शिक्षक चव्हाण सर, उपस्थित सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सर्व पालकवर्ग व परीक्षार्थी विद्यार्थी मित्रांनो, आज 14 एप्रिल 2025, आज विश्वरत्न, भारतरत्न, सिम्बॉल ऑफ नॉलेज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. सुभेदार रामजीच रत्न हे 14वं, सुभेदार रामजीच रत्न हे 14, डोळे भर भरून किती किती ग पहाव, डोळे भर भरून किती किती ग पहाव, दुर्मिळ घावला गा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ घावला जणू मोती शिंपल्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. अत्यंत हलाखीच्या व विषम परिस्थितीत बाबासाहेबांनी आपले शिक्षण पूर्ण केले. बाबासाहेब आंबेडकर यांचे सुरुवातीचे शिक्षण दापोली तसेच सातारा जिल्ह्यातील अस्पृश्य जातीतील मॅट्रिक उत्तीर्ण झालेले ते भारतातील पहिले विद्यार्थी होते. बाबासाहेब आंबेडकर यांनी 1912 मध्ये मुंबई विश्वविद्यालयातून पदवीची परीक्षा उत्तीर्ण केली. बाबासाहेबांनी BHE ही एकच पदवी भारताच्या मुंबई विद्यापीठातून मिळवली. MA, PhD या त्यांच्या पदव्या अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठाच्या आहेत. MSc, DSc या त्यांच्या पदव्या ब्रिटनमधील लंडन विद्यापीठाच्या आहेत आणि बार ॲट लॉ ही त्यांची कायद्याची सर्वोच्च पदवी ग्रेज इन या कायदेविषयक शिक्षण संस्थेची आहे.
पदव्युत्तर अभ्यासक्रमाशी संबंधित अशा त्यांच्या उच्च अतिउच्च पदव्या ह्या विदेशातीलच आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या विषयामध्ये प्रबंध लिहिले ते विविध विषयांचे पुढे महान ग्रंथ म्हणून पुढे आले. ज्या संविधानावर आज आपला देश सुस्थितीत प्रगतीपथावर आहे ते संविधान बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस या कालावधीमध्ये लिहून पूर्ण केले. त्यासाठी त्यांनी अतिशय हालापेष्टा, कठीण परिश्रम त्या ठिकाणी सहन केले. स्त्रियांना 8 तास कामाचे वारसा हक्क, पोटगी हक्क मागण्याचा अधिकार, पुनर्विवाह करण्याचा अधिकार, घटस्फोट घेण्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार, मॅटर्निटी लीव्हचा अधिकार, पगारी सुट्टी हे सर्व अधिकार स्त्रियांना देणारा अवलिया म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी यासाठी जातपात कधीच पाहिली नाही. अशा या महामानवाचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे झाले. या महापुरुषास शतशः वंदन करून मी माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद. अतिशय इत्यंभूत असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण माहिती दिली सर, आपल्या मनपूर्वक आभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि ती तुमच्या समवेत आपण साजरी करत आहोत. मात्र सांगायला अतिशय आनंद होतो की वर्षभरामध्ये जितक्या जयंती उत्सव असतात त्या सर्व या ठिकाणी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक सणाला तितकंच महत्व आणि तितकाच इम्प्रूव्हमेंटने आम्ही या ठिकाणी साजरा करतो जितकं आपण घरी करतो. तुम्ही घरी ज्या पद्धतीने गोडधोड बनवता प्रत्येक सणाला, त्याच पद्धतीचं गोडधोड आमच्या मेसमध्ये सुद्धा बनवलं जातं. घरी महाशिवरात्रीचा तुम्ही उपवास ठेवतात, तेच फराळ, त्याच पद्धतीचा फराळ सुद्धा आम्ही मेसमध्ये सर्व विद्यार्थ्यांना देतो. आपल्या विद्यालयामध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जाती धर्माच्या सण उत्सवांना तितकंच सम न्याय दिला जातो आणि त्या पद्धतीने सादरीकरण केलं जातं. त्याला कारणच की आपण इथे विद्यार्थीच घडवत नाही आहोत, तर या महान राष्ट्राचा एक सजग नागरिक घडवत आहोत आणि तो नागरिक सर्व धर्म समभाव मानणारा असावा, तो नागरिक बंधुभाव मानणारा असावा आणि तो एक सजग नागरिक बनवत असताना त्याच्यामध्ये अभिप्रेत असणाऱ्या सर्व मूल्य आणि संस्कारासहित त्याला इथून आम्ही बाहेर काढावं, याच अनुषंगाने ह्या सर्व गोष्टी राबवल्या जातात. आणि म्हणून तुम्ही या प्रवेश परीक्षेनंतर ज्यांचा ज्यांचा प्रवेश निश्चित होईल त्यांनी निश्चितपणे आपण एका उत्कृष्ट ठिकाणी आपला सर्वांगीण विकास साधून बाहेर येणारा मुलगा बघण्यासाठी तयार राहायचा आहे. आणि म्हणून आज महामानवाच्या या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला खात्री देतो की तुम्ही गौतम पब्लिक स्कूलमध्ये प्रविष्ट झालात, तुमचा पाल्य प्रविष्ट झाला की तो इथून गेटमधून बाहेर जेव्हा ज्या दिवशी सर्व शिक्षण पूर्ण करून निघेल त्या दिवशी तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान तुम्ही मात्र तुमच्या शब्दात आमच्यासमोर व्यक्त करायला विसरू नका, एवढीच एक अपेक्षा राहील.
आहे. आज पण मला माझी मुलगी म्हणली आणि मुलगा म्हणला, पप्पा आम्हाला सरांना भेटायचं, येऊ द्या.
पण म्हटलं नका, तुम्ही घरी आलेले ना. आज ते पण म्हणताय का सर, मम्मी इतकं छान जेवण बनवते घरी, आज त्यांना त्या मेसची आठवण येते. अशी परिस्थिती म्हणजे एकदा जर का मुलं इथे रमले ना तर ते बिलकुल बिनधास्त, ते घरी जीव लागत नाही त्यांचा आपल्याजवळ. अशी परिस्थिती, वातावरण इथं इतकं अनुकूल आहे, त्याच्यामुळे ते घरी पण राहायला नाही म्हणतात.
धन्यवाद.
हो.